जो देव रात्री झाडावर बसलेल्या पक्ष्यांना झोपेतही कधी पडू देत नाही, तो देव माणसाला कसा निराधार सोडू शकेल? माणूस स्वतःच्या नजरेत चांगला पाहिजे. लोक तर देवतांना सुद्धा चुका काढतात. माणूस पैसा वर घेऊन जाऊ शकतो. माणसाला पैसा वर घेऊन जाऊ शकतो, पण माणूस पैशाला वर घेऊन जाऊ शकत नाही. पैशापेक्षा माणसाचा संग्रह करा. पैशापेक्षा माणसाचे मोल हे अनमोल आहे. नशिबात नाही म्हणून आयुष्यभर दुःखी राहण्यापेक्षा समाधानी कसं राहता येईल हे ज्याला कळालं ना, तो खरं आयुष्य जगायला शिकला. काय करता भांडून, चिडून, रागावून, बोलणं बंद करून? उद्या जिवंत राहतो की नाही ते पण नाही माहीत आपल्याला. कोणाला नाराज करू नका. आयुष्य आपलं आहे, आनंदात राहा. आयुष्यात काही गोष्टी अशा घडतात की आपली चूक नसतानाही आपण चुकीचे ठरविले जातो. ज्याला साथ द्यायची ना तो देतोच, ज्याला साथ सोडायची ना तो सोडतोच. म्हणून आपली किंमत करतो त्याला जपा. ज्या व्यक्तीची अजिबात महत्त्व अशा व्यक्तींना अजिबात महत्त्व देऊ नका ज्या आपली किंमत करत नाहीत. ज्यांच्या नजरेत आपली किंमत नाही अशा व्यक्तींना अजिबात महत्त्व देऊ नका. स्वतःची वाट स्वतः निर्माण करा. कारण न सांगत बसू नका. ज्या व्यक्तींना स्वतःच मिळवलेलं असतं सगळं, त्यांना घमेंड, अहंकार, गर्व होतो. आयतं मिळतं त्यांना गर्व, घमेंड होतो. ज्या व्यक्तींना सगळं शून्यातून उभं केलेलं असतं, कष्टातून निर्माण केलेलं असतं, त्यांना स्वतःच्या आयुष्यात त्याचं महत्त्व कळतं आणि दुसऱ्याच्या कष्टाची जाणीव असते. परिस्थिती हा सगळ्यात मोठा गुरु आहे. कारण जगायचं कसं आणि कोणावर वागायचं कसं हे परिस्थितीशिवाय दुसरं कोणी शिकवू शकत नाही. आपण कोणाला तरी आवडणं साहजिक असतं, पण त्या व्यक्तीची आवड शेवटपर्यंत असेल तर ते खूप स्पेशल असतं.
ताबडतोब झोप येण्यासाठी शक्तिशाली मंत्र ओम ह्री निषेज्य स्वाहा एक मंत्र म्हणा. पैसा मिळवण्यासाठी ओम भगवते दत्तात्रेय नमः. नातवी बनवा, परंतु नात्यामध्ये कधी मीपणा येऊ देऊ नका. पकडून ठेवलं की त्रास वाढतो, त्यापेक्षा काही गोष्टी सोडून द्यायला शिका. बऱ्याच गोष्टी सॉल्व्ह होतात. जब इंसान तुमचा आतला समजदारपणा तुमच्या वर्तणुकीतून दिसत असतो. त्यामुळं आपली वर्तणूक आणि वागणूक चांगली असावी, तरच लोक तुमच्यासोबत जोडले जातील. विश्वास असेल तिथे नाती असते, नाते असतात, भावना असतात तेथे प्रेम असते, प्रेम असते तेथे जाणीव असते, जाणीव असते तेथे काळजी असते आणि एकमेकांची काळजी घेतली की जीवन सुखमय होतं. शब्द, बऱ्याच लोकांना शब्द तुमची परिस्थिती बघून बदलतात. जे व्हायचं असतं ते आपण टाळू शकत नाही, परंतु थोडी काळजी घेऊन होणारा त्रास कमी करू शकतो. तुम्ही कितीही चांगले व्यक्ती असला तरी कोणाच्या ना कोणाच्या लाईफमधल्या स्टोरीमध्ये वाईट नक्कीच असता. दुसऱ्यावर अवलंबून असलेले लोक कधीच आनंदी नाही बनू शकत. म्हणून इतके सफल बना की तुमच्या गरजा, इच्छा तुमच्या तुम्ही पूर्ण करू शकाल. जो तुम्हाला समजून घेतो, वेळ पडली तर समजावून सांगतो, त्यापेक्षा चांगला जोडीदार असूच शकत नाही. प्रश्न हा आहे, एक जोक आपल्याला सारखे सारखे हसवू शकत नाही, मग एकच दुःख सारखे सारखे रडवू कसे शकते? मला समजावून घेणे प्रत्येकाला जमणार नाही, कारण मला नात्यातील दिखावा करून बोलणं जमत नाही आणि लोकांना खरं बोललेलं सहन होत नाही. कोण कोणाच्या पायाला स्पर्श करू नये ह्याचा व्हिडिओ आधीच बनवलेला आहे, तो तुम्ही Upyogi mahiti you capital वर जाऊन पाहू शकता. धन्यवाद. हे सगळं फ्री आहे. इन्स्टावर, फेसबुकवर सबस्क्राईब करणं आणि फॉलो करणं, बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करणं, जेणेकरून येणाऱ्या पुढील नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेच मिळेल. इन्स्टावर, फेसबुकवर फॉलो करा, ही सुद्धा फ्री आहे. धन्यवाद. राधे राधे. जय श्रीकृष्ण. जय गुरुदेव. श्री गुरुदेव. धन्यवाद.